एकदम कडे.
नमस्कार नमस्कार मैत्रिणींनो, अमावस्या या तिथीनिमित्त तुम्ही माझे पिठोरी अमावस्याला मातृदिन हा दिवस का साजरा करतात, तसेच आषाढी अमावस्याला दीपपूजन कसे करावे, दीप अमावस्या का आणि कशी साजरी करायची असते, सर्व पित्रे अमावस्याला काय करावे आणि काय करू नये, हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल. जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. अमावस्येच्या दिवशी घरात कोणत्या 5 वस्तू आणू नयेत, घरात होईल नुकसान. तर जाणून घेऊया या 5 वस्तू कोणत्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रत्येक मराठी महिन्यात अमावस्या तिथी येत असते. मराठी महिन्याच्या वद्य पक्षातील 15वी तिथी म्हणजे अमावस्या होय. कालमापन पद्धतीत या तिथीनंतर महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक या राज्यात अन्य भागात नवीन महिना सुरू होतो. ज्या दिवशी पृथ्वीवरनं चंद्राचा प्रकाशित भाग न दिसता अप्रकाशित भाग आपल्याला दिसतो, या तिथीला आपण अमावस्या असे म्हणतो. अमावस्या मागे गणपतीशी संबंधित एक कथा आढळते, ती सर्वश्रुत आहे. अमावस्येचा उल्लेख ऋग्वेदात आढळत नाही, परंतु सूर्यग्रहण अमावस्यालाच होते आणि अनेक अभ्यासकांच्या मते ग्रहणाचा उल्लेख ऋग्वेदात आहे. वेदातील या प्रस्तुत सुक्तात सूर्याला ग्रासणाऱ्या सर्वब्रह्मण अत्रि ऋषींनी हे शोधून काढलेले आहे. त्यामुळे अत्रि ऋषींनी सूर्यग्रहणाचे ज्योतिषदृष्ट्या स्पष्टीकरण केलेले आहे. तसे पाहता अमावस्येचे 3 प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे सूर्य उगवल्यापासून ते सूर्य मावळेपर्यंत असलेल्या अमावस्येला सिनीवाली अमावस्या असे म्हणतात. सूर्य सकाळपासून सूर्य उगवल्यापासून ते सूर्य मावळेपर्यंतच्या काळात काही भाग हा चतुर्थीला व काही भाग अमावस्याला, अमावस्येचा जर आला तर त्याला आपण दर्श अमावस्या असे म्हणतो. आणि काही भाग अमावस्या आणि काही भाग प्रतिपदेला जर आला तर त्या अमावस्याला कुहू अमावस्या असे म्हणतात. असे अमावस्याचे 3 प्रकार आहेत. अमावस्या चांगली असते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्याचे महत्त्व हे वेगवेगळे असते. मात्र ह्या अमावस्याच्या दिवशी अशा काही गोष्टी आहेत की आपण या घरात मुळीच आणायच्या नाहीत. तर त्या वस्तू कोणत्या याची माहिती आता आपण घेऊया. तर पहिली गोष्ट आहे झाडू म्हणजेच केरसुनी. आता आपण घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू किंवा केरसुनी याचा वापर आपण करतच असतो. झाडू हे <clears throat> आपण घर स्वच्छता करण्यासाठी वापरत असतो. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मी सुद्धा आली आहे. आता ही अलक्ष्मी कोण, तर लक्ष्मीची मोठी बहीण, हिला अलक्ष्मी असे म्हणतात. आता अलक्ष्मीची चिन्हे कोणकोणती, तर केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्ह आहेत आणि गाढव हे अलक्ष्मीचे वाहन आहे. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मीला घालवण्यासाठी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो. तसे पाहता अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली गेलेली आहे. अलक्ष्मी घरात येऊ नये, आपल्या घरात लक्ष्मी यावी म्हणून आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण झाडूची पूजा करण्याची आपल्याकडे प्रथा आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मात्र मोठे आहे. अमावस्याला आपण लक्ष्मी देवीचे आपण पूजन करत असतो. या दिवसात आपण घरात झाडू किंवा केरसुनी मात्र मुळीच आणायची नाही. लक्ष्मीचे पूजन करायचे मात्र त्या दिवशी आपण झाडू किंवा केरसुनी आणायची नाही असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी जर विकत कोणी आणली तर त्याच्यावर लक्ष्मी देवी नाराज होत असते आणि तिचा नकारात्मक परिणाम आपल्याला हळूहळू जाणवतो असे सांगितलेले आहे. त्यामुळे आपण अमावस्येच्या दिवशी मुळीच केरसुनी किंवा झाडू आपल्या घरात आणायचा नाही. तसेच आता दुसरं साहित्य आहे, दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पूजा किंवा साहित्य. अमावस्येचा संबंध पित्रांशी जोडलेला आहे. अनेक कथा सुद्धा आपण ऐकलेल्या आहेत. तसे भाद्रपदातील अमावस्या ही सर्व पितृ अमावस्या म्हणून आपण ओळखत असतो. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजनाचे साहित्य आपण घरात मुळीच आणायचे नाही. आणि असे असे सांगितले जाते की असे आपण जर हे वस्तू जर आपण घरात आणल्या, पूजेसंबंधी जर वस्तू आणल्या तर आपल्या घरात नकारात्मकता येते, शुभ कार्यात आपल्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी आपण वापरत असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपण हे पूजनाचे साहित्य मुळीच घरात आणायचे नाही. आपण हे अमावस्येच्या आधी किंवा अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी आपण हे साहित्य आणले तरी चालेल, मात्र पूजेशी संबंधित आपण अमावस्येच्या दिवशी हे साहित्य मुळीच घरात आणायचे नाही. तसेच तिसरी गोष्ट आहे तेलाचा संबंध. तर अमावस्येच्या दिवशी आपण घरात लागणारे आपले गोडे तेल, ह्या गोडे तेल हे वस्तू आपण मुळीच घरात आणायचे नाहीत. तसेच अमावस्येच्या दिवशी आपण तेलाने सुद्धा मालिश करायची नाही.
अशी लोकमान्यता आहे. याचा संबंध आपण पित्रांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्ध विधीसुद्धा उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राचा संक्रमणाचा भाग काळ मानला गेलेला आहे. या दिवशी नकारात्मकता ऊर्जेचा संचार अधिक असतो. त्याचप्रमाणे संक्रांतीला सूर्याचे संक्रमण होते. सूर्य संक्रमणाच्या काळातही नकारात्मकता वाढलेली असते. अशा काही कारणांमुळे आपण घरात तेल आणायचे नाहीत. तसेच आपण ह्या तेलाने आपण आपले तेलाने मालिशसुद्धा करायची नाही असे सांगण्यात आलेले आहे. तसेच आता चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कणिक. तर अमावस्येच्या दिवशी कणिक धान्य मुळीच आणायचे नाही. तसेच धनधान्य याचा संबंध लक्ष्मी देवीशी येत असतो. यामुळे पितृदोष लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आपण जर घरात आणला तर त्याचा आपल्याला फळ मिळत नाही. तर ते धान्य पितरांना समर्पित असते. अमावस्याला पितरांचे आपण श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी घरात कणिक किंवा धान्य विकत आणायचे नाही. तुम्ही जर धान्य किंवा जर तुम्हाला विकत आणायचे असेल तर तुम्ही आदल्या दिवशी किंवा नंतर आणले तरी चालते. मात्र अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य मुळीच घरात आणायचे नाहीत. तसेच आता शेवटची आणि पाचवी गोष्ट म्हणजे अशा काही गोष्टी आहेत की आपण त्या अमावस्येच्या दिवशी मुळीच करायच्या नाहीत. तर त्या गोष्टी कोणत्या त्या आपण <clears throat> तर त्या गोष्टी कोणत्या तर ते म्हणजे अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मी देवीची पूजा करायची आहे. तसेच मात्र त्या दिवशी आपण मांस, मटण, मद्य अशा गोष्टींची खरेदीसुद्धा करायची नाही किंवा आपण या गोष्टी आपण घरात मुळीच आणायच्या नाही. असे सांगितले जाते की मंगल कार्याच्या वेळी अशा गोष्टी घरात आणणे हे वर्ज्य मानलेले आहे. त्यामुळे अशा गोष्टी घरात आणणे किंवा त्याचे सेवन करणे किंवा बाहेर जाऊन आपण याचं सेवन करणे हे नुकसानकारक मानले गेलेले आहे. आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले तर नाहीच, तर आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही ते अशुभ मानले गेलेले आहे. त्यामुळे देवता आपल्यावर नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कार्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण अमावस्येच्या दृष्टी आता काय ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत की मांस, मटण, मद्य या गोष्टी आपण खरेदी करायच्या नाहीत किंवा घरात आणायचे नाहीत, सेवन करायच्याही नाहीत. तर अशा ह्या काही गोष्टी आहेत की आपण त्या अमावस्येच्या दिवशी मुळीच करायचे नाहीत. तसेच त्या दिवशी आपण घरात तेलही आणायचे नाहीत, कणिक आणायचे नाहीत, त्या दिवशी आपण झाडू किंवा केरसुनी आणायचे नाहीत. अशा काही गोष्टी आहेत की जे तुम्ही मला सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी अमावस्येच्या दिवशी मुळीच करू नका आणि आपल्या घरात नुकसान होणार नाही याची आपण काळजी घ्यावी. तर असा माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.